अतर्विशेष पटनाने भारावले गणपती मंदिरातील वातावरण सांगली अडीचशे महिलांचा सहभाग पृथ्वीराज पाटल्यांचे आयोजन ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षम तत्व मसी श्री संस्थान गणपती मंदिरातील वातावरण आज पटनाने भारावून केले येथे दर्शन मंडपात अडीचशे महिलांनी आतर्व शिष्याच्या आवर्तेने गणरायच्या चरणी समर्पित केली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिसानिमित्त भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी विशेष धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले होते माजी नगरसेविका भारती दिगडे यांच्या सहकार्याने आणि पंचायतन संस्थांचे स व्यवस्थापक जयदीप अभेंकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळा संपन्न झाला पृथ्वीराज पाटील सो विजया पाटील सो प्रियंका पाटील यांच्यासह कुटुंबियांनी त्यात सहभाग घेतला लाल साडी परिधान केलेल्या महिलांनी अत्यंत उत्साहपणे पट उत्साहाने पठण केले पृथ्वीराज पाटील म्हणाले देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वारसानिमित्त या आध्यात्मिक सोहळ्याचे आयोजन केले त्यांनी जगाला देशाच्या शक्तीचा परिचय करून दिला त्यांच्यावर आज आम्ही भक्तिमार्ग आणि शुभेच्छांचा वर्षाव केला ही कनरायची नगरी आहे या ठिकाणच्या सोयातून श्री मोदी यांच्या दीर्घायुष्याची आणि त्यांच्या नेतृत्वात भारताच्या महाराष्ट्राच्या गतिमान प्रगती करत राहो अशी प्रार्थना केली भाजप अध्यक्ष रवी बाधवने प्रवेश प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्ष स्वाती शिंदे प्रकाश बिर्जे माजी नगरसेविका उर्मिला बेलोलकर बाळासाहेब काकडे बाळासाहेब बेलोलकर निलांजली ढोपे पाटील शीतल सललगे मयुरेश पेटणेकर मुकुंद पेटनेकर प्रकाश बिर्जे श्रीकांत शिंदे सुशांत गवई शुभम मनसोडे प्रशांत देशमुख रघुनाथ नार्वेकर प्रशांत अहिवे किरण कपाले मोहन जमादार महीन जामदार म, मोहन जामदार बंडू पोदार भाऊजी बेलकर आदी उपस्थित होते सांगलीचे आराध्य देवत्री गणपती मंदिरामध्ये आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्तानं गणपती अथर्वशिषाचे एकवीस आवर्तने या ठिकाणी करण्यात आली आणि आम्ही नियोजन केलं होतं पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणून पंच्याहत्तर महिलांनी ही एकवीस पाठ म्हणावेत परंतु मोदीजींचा आजचा हा पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हटल्यानंतर भरभरून महिलांनी स्वतः येऊन ह्या आमच्या अथरोशीच्या पटनाच्या उपक्रमामध्ये जवळपास अडीचशे महिला आज सहभागी झाल्या आणि पंतप्रधान मोदीजींना आमच्या सांगलीच्या आराध्य देवताचे आशीर्वाद या आजच्या गणपती अथरोशीच्या पटनानं निश्चितपणाने मिळालेल्या आहेत आम्ही गणपतीचरणी प्रार्थना केली की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना दीर्घ आयु आरोग्य लाभो आणि एक चांगला राष्ट्रहित जपून एक कणखर पंतप्रधान म्हणून गेले जवळपास बारा वर्ष मोदीजी पंतप्रधान म्हणून काम करत आहेत आणि पुढच्या काळातही असाच भारताचा उत्तरोत्तर विकास त्यांच्या हातून घडो हीच प्रार्थना आम्ही या निमित्ताने केलेली आहे पंतप्रधान मोदीजींना आम्ही सर्वजण या ठिकाणी विशेषतः गणपती पंचायतन ट्रस्टच्या वतीनं मी असेन भारतीद दिगडे असतील जे अभिनकर असतील सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक असं हार्दिक अभिष्य चिंतन त्यांचं करतो धन्यवाद